हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते T S spoken classes या आपल्या चॅनलवर. काय मग प्रॅक्टिस करताय ना? प्रॅक्टिस करायलाच पाहिजे. जसं की मी तुम्हाला नेहमीच आणि सुरुवातीपासून सांगते की आपण या चॅनलवर इंग्लिशमधील बेसिक सेंटेन्सेसचा अभ्यास करतोय. कुठल्याही प्रकारच्या कठीण सेंटेन्सेसपासून आपण स्पीकिंगची प्रॅक्टिस करत नाही. आजपर्यंत आपण जे काही सेंटेन्सेस शिकलोत ती सगळी सेंटेन्सेस इंग्लिशमधील बेसिक सेंटेन्सेस आहेत. त्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. अगदी बेसिक सेंटेन्सेसपासून आपण ॲडव्हान्स सेंटेन्सेसपर्यंत english स्पीकिंगची प्रॅक्टिस करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण those are नॉटपासून sentence formation कसे करायचे ते शिकणार आहोत. Those are not stickers. ते स्टिकर्स नाहीत. Those are not stickers. ते स्टिकर्स नाहीत. Those are not fans. Those are not fans. ते पंखे नाहीत. Those are not leaders. ते लीडर्स नाहीत. Those are not my friends. Those are not my friends. ते माझे मित्र नाहीत. Those are not good people. Those are not good people. ते चांगले लोक नाहीत. आता इथं पीपल हा ऑब्जेक्ट आहे आणि पीपलला आपण एस प्रत्यय लावला नाही, कारण पीपल हा शब्दच अनेक वचनी आहे. पीपल म्हणजे लोक. Those are not good people. Those are not actors. Those are not actors. ते ॲक्टर्स नाहीत. Those are not her teachers. Those are not her teachers. ते तिचे शिक्षक नाहीत.
Those are not criminals. Those are not criminals. ते गुन्हेगार नाहीत.
Are not.
चे सेंटेन्सेसचा पुन्हा एकदा आपण सराव करून पाहूया. Those are not stickers. ते स्टिकर्स नाहीत. Those are not fans. ते फॅन्स नाहीत किंवा ते पंखे नाहीत. Those are not leaders. ते लीडर्स नाहीत किंवा ते नेते नाहीत. Those are not my friends. ते माझे मित्र नाहीत. Those are not good people. ते चांगले लोक नाहीत. Those are not actors. ते ॲक्टर्स नाहीत किंवा ते अभिनेते नाहीत. Those are not her teachers. ते तिचे शिक्षक नाहीत. Those are not criminals. ते गुन्हेगार नाहीत. अशा प्रकारे those R नॉटचा वापर करायचा आणि इंग्लिशमधील बेसिक सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करायची. ह्या बेसिक सेंटेन्सेसचाच वापर करून तुमची इंग्लिश लँग्वेज इम्प्रूव्ह होईल. अदरवाईज तुम्ही कितीही प्रयत्न केलात, कितीही ॲडव्हान्स लेवलचे सेंटेन्सेस शिकलात, तुमची स्पीकिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट होणार नाही.
तर
त्यासाठी आवश्यकता आहे ह्या बेसिक सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करायची. आणि मी वारंवार सांगते की बेसिक सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करा, बेस ही अतिशय महत्त्वाची आहेत.
Sentence.
जर तुम्हाला ही बेसिक सेंटेन्सेस शिकायची असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शक्य होईल तेवढा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत इतरांचा सुद्धा यासुद्धा फायदा होईल. पुन्हा एकदा आपण या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूया.
Those.
Are not fresh flowers. Those are not tomatoes. Those are not school bags. Those are not terrorist. Those are not my parents. अशा प्रकारच्या बेसिक सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करा. ही बेसिक सेंटेन्सेस इंग्लिश इम्प्रूव्ह होण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
So friends.
If you want to speak fluent English, then you have to practice a lot of basic sentences.